आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. नमस्कार, मी आज राज्यभरात आषाढी एकादशीनिमित्त भक्तिभावाचं, आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. रात्री अडीचच्या दरम्यान विधिवत विठ्ठलाची पूजा संपन्न झाली आहे. गळ्यात तुळशी हार, कपाळी चंदनाचा टिळा असं विठ्ठलाचं साजरं आणि सुंदर रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी वारकऱ्यांनी रीघ लावली आहे. जवळपास महिना दीड महिना चालत आलेल्या वारकऱ्यांना आज कुठे सारे कष्ट दूर केल्याची भावना आहे. यंदा याच वारकऱ्यांपैकी वैला कैलास उगले आणि त्यांची पत्नी कल्पना उगले यांना विठ्ठलाची पूजा करण्याचा सन्मान प्राप्त झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते देखील विठ्ठलाची शासकीय पूजा संपन्न झाली आहे. बा विठ्ठला, बळीराजाची संकट दूर कर, रोगराई समूळ नष्ट कर आणि राज्यात सुख समृद्धी नांदू दे असं साकडंच मुख्यमंत्र्यांनी विठुरायाला घातलंय. तर आजचा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः आपल्या वारकरी संप्रदायासाठी एक पवित्र पर्वणीचा दिवस. त्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आहेत. संकेत, आज आषाढी एकादशी निमित्त मंदिर परिसरात नेमकं कसं वातावरण आहे? भक्तांनी मंदिर परिसर हा फुलून गेला असेल.
निश्चितच भक्तांनी मंदिर परिसरात संपूर्णपणे फुलून गेलाय. आपण आता पाहू शकतो की आपण आज आता चंद्रभागेच्या काठावरच अवघीची तीर्थे घडली एक वेळा चंद्रभागे देख डोळा देखील या असं जे संतांनी वर्णन केले ते साक्षात उतरताना दिसतंय. चंद्रभागा जे ती डोळ्यात सामावत नाही आहे. गर्दीचे सारे रेकॉर्ड्स यंदाच्या आषाढी वारीने मोडलेत. साधारणपणे वीस ते बावीस लाखाहून अधिकची गर्दी पंढरपुरात झालेली पाहायला मिळते आणि वरचेवर आज दिवसभरात ही गर्दी अजून वाढू शकते असा देखील प्रशासनाचा अंदाज आहे, कारण पंढरपूरकडे येणारे सारे रस्ते आता जाम झालेले आहेत. त्यामुळे एक भक्तीचा जो महापूर आहे तो खरं तर पंढरपूरमध्ये आलेला आहे. आज विठ्ठल दर्शनासाठी किमान सतरा ते अठरा तासांचा कालावधी लागतोय, तर मुखदर्शनासाठी पाच तास लागतायत. एकंदर संपूर्ण चंद्रभागेमध्ये जी गर्दी आहे त्या गर्दीवर नियंत्रण ठेवणं पोलिसांना जिकरीचं झालंय. होल्ड अँड रिलीज पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं भाविकांना पुढे सरकवलं जात आहे. माझी बहीण चंद्रभागा करी तसे पापभंगा अशी जी वारकऱ्यांमध्ये चंद्रभागेविषयीची भावना आहे त्याच भावनेपोटी त्याच आस्थेपोटी प्रत्येक भाविक हा चंद्रभागेकडे येतोय आणि येथूनच विठ्ठलाचं दर्शन घेतोय, पुंडलिकाचं दर्शन घेतोय आणि मुखी विठ्ठल विठ्ठल नाम घेत, खांद्यावर भगवी पताका घेत गेल्या काही दिवसापासून जो पायी प्रवास करत होता त्या प्रवासाची जी परिणिती आहे ती आज चंद्रभागेच्या तटावर आल्यावर प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसून येते. दीपाली.
निश्चितच संकेत, अगदी भक्तांचा महापूर हा पंढरपुरात आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.